पासून दडवून काय करत नाही हो. काय आहे ती तुमच्या देखत आहे.
तर मित्रांनो, होय वा, आपल्याला कितीही झालं तर की आपलं हे बंद करा म्हणून आहे का नाही, सगळं असं काय आहे ते, चालू आहे ते.
तसल्यांना भेज नाही हो.
तर मित्रांनो, ही काय आम्ही चालू केलंय, आम्हाला मेसेज येते की तुम्ही बंद करा नाहीतर बरं होणार नाही, असं काय तर मेसेज येते. तर पण कसं आहे, ज्याच्या मागं स्वामींचा हात आहे का नाही ती व्यक्ती भेटच नाही, कारण की ज्याच्या पाठीशी श्री स्वामी समर्थ आहेत.
मित्रांनो, शुभ सकाळ. ए बाय मा, गेला का नाही राग?
राग धरून कसं व्हायचं? आम्हाला राग धरून चालतंय, जिथे तिथं सोडूनच द्यावं लागतंय.
राग धरून म्हणती का धुन म्हणती?
धरून धरून.
का मला वाटलं रागाला धरून वरण धुतलं बितलं काय हे. तर चालू आहे बघा इकडे हिची तयारी. कशी तयारी चालू आहे सांगा बरं.
वळखाबर कशी तयारी चालू आहे, आपल्या मुटक्या यसराची तयारी चालू आहे बहिणीनं.
तर तुम्हाला सांगितलं होतं आपण मुटका येसूर बनवणार आहे. मुटका येसूर संपलाय, लाल तिखट आहे. तर हे बघा, ही मुटक्या येसराची तयारी चालू आहे. हिनं खोबरं आणि हळकुंड तेवढं भाजलेत, अजून बाकीच्या वस्तू भाजायच्या आहेत.
आवा एक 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 करत तर तर खोबरं कसं तळून घेतलंय, भाजलं नाही तर तळून घेतलंय मित्रांनो सगळं हे.
तर बघूया आपण जरा समोरच्या कॅमेऱ्यातनं. तर बघा, ह्या बघा दोस्तावर हे हळकुंड कसं तळाय चालू आहे. तर खोबरं पण ह्यातच तळून घेतलंय बरं का. भाजायची वस्तू म्हणून कुठली नाही, नुसते तळून काढायची आहे ती.
तळून काढावं लागतं तेव्हा मुटक्या यसराला क्वालिटी येते मित्रांनो सगळं. औ उगं होतं वे, करावं लागतं, त्याच्या मागं कष्ट पण तसंच आहे.
आणि खोबऱ्याला कलर कसा आहे बघा, एक लेवल.
तळून घेतलेलं आहे बरं का मी बहिणीनं. ह्यातच मी हळकुंड टाकते. तुम्ही माणसाला काय देता, ह्यातच कशी टाकते, तर हळकुंड तळल्यामुळं पिवळं.
गरम राहते ती, त्यामुळे जरा ह्यातच ठेवले ती.
हा. हा, ती भरताना परत वेगवेगळं करायचं आहे, पण आता तोपर्यंत
आणि इकडे बघा, हे आपला आहे बघा धन, खारा मसाला.
इथं धन. ही आपण नुसता मुटका इसूर बनवणार आहे, नुसता मुटका इसूर आहे आणि तांबडा तांबडा इसूर जे आहे ती वेगळा बनवतोय आपण, आहे का नाही हो?
हा, दोन्ही म्हणजे कसं आहे बरं का, वेगवेगळी पद्धत आहे दोन्ही मसाल्यांची.
तर मित्रांनो, आपल्याकडे आता म्हणजे आंबारी पावडर आता म्हणते ती बरेच ठिकाणी आंबारी पावडर, सिटीत तर आंबारी पावडरच म्हणते ती. तर आपल्याकडे मिरची पावडर, नुसती मिरची पावडर पण भेटली जाईल तुम्हाला. सगळं क्वालिटीच करतो या, पण सांगते तुम्हाला मिरची पावडर पण आपल्याकडून भेटली जाईल तुम्हाला.
तर मित्रांनो, तुम्ही कमेंट करून रेट विचारताय. मोठका इसूर 700 रुपये किलो आहे, लाल मसाला 600 रुपये किलो आहे आणि आंबारी पावडर, लाल निसती मिरची पावडर ही तुम्हाला 500 रुपये किलो भेटेल आणि लोणचं पण आपलं 500 रुपये किलोच आहे.
हा. हा, लाल किलोच आहे.
तर ज्यांना कोणाला ऑर्डर करायची असेल, आपण दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि ऑर्डर का टाका.
हा.
तर चालू आहे बघा आता ही धन भाजायची इकडे तयारी.
तर मित्रांनो, दाजी गेलता का लय राग आला मी बोलल्यामुळं, पण कसं असतंय कुठं
कसं नाही हे बघा मित्रांनो, फोन आलाय म्हणल्यावर बोलाय वज बसत नाही आपल्याला, कोण का असं
मला बोललं किती फडाफडा बोलते तो वय, तरी पण मी समजावून घेते. बोललं तर घटीकभर राग येतो माणसाला, पण आता काय करायचं,
समजावून घेते का समजून घेते?
समजून समजून स्वतःची स्वतःला समजून घेते या. काय करायचं, उन्हात तानात बायको एवढा आबतीया करतीया, त्याचं काय ह्यांना
कौतिक नाही हो, नावच कौतिक आहे म्हणल्यावर कौतिक का करायचं अजून सांगा की.
तर
तर तेल जास्त गरम झालं होतं म्हणून हिने खाली उतरलंय बरं का. आणि धन काय आपल्याला हाय असंच काढायचं, तर जास्त कलर चढू यायचं नाही,
नाही एकदम खमंग भाजते तर त्याला तळून काढल्यामुळं. आणि धन नाही नाही नाही, जास्त लालसर भाजायचंच नाही तर धन आपल्या मुटका इसूर करायचा आहे ना.
पण जास्त लालसर भाजायचं नाहीत ना.
जास्त भाजायचं म्हणजे तळून घेतल्यामुळं पूर्णपणे ते हीच
तसं मी म्हणत नाही, मी काय म्हणतोय खोबरं जसं लाल भाजलंय असं धन लाल भाजायचं नाही. तर
बघा की बघा इथं बघायचं व मग बोलायचं,
बघा हे असं भाजलीत बघा, कलर बी कसा दिसतोय बघा.
बघायचं मग बोलायचं. इथं चुलीवर चालू आहे, उन्हा तानाचं करतीया माहित आहे का?
अहो चुलीवरल्या येसराला चव हाय.
गुरावणी कष्ट करतीया, नुसती चव येत नाही, त्याला राबावं पण लागतं आणि असं दाखवावं पण लागतं रेल का नाही बहिणीनं आ
आपलं बघा जे हाय ते का नाही सगळं ओरिजिनल दाखवून आहे, माग काय नाही.
हा
आणि काळ्या मुटक्या येसराला मिरच्या भाजावं लागतात.
काय असेल ते रेल. काळ्या मुटके यासराची क्वालिटी वेगळी आहे व, सगळं सांगून चालत नाही बहिणीनं मला, तुम्हाला दाखवते मी कशी करते कशी नाही, पण त्या मुटके यासराची जरा क्वालिटी माझ्या वेगळी आहे, त्यामुळे जरा सिक्रेट आहे, समजून घ्या तुमच्या कविता ताईला. चालू आहे चुलीवर बघा, तिथं लय ऊन लागत होतं वा, म्हणून इकडं चूल घेतली या. आता बघा हळूहळू हळूहळू करते की एक एक, आहे का नाही? चालूच हाय. अजून धन भाजायचं, परत अजून काय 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 हाय काढून ठेवलंय ती घ्यायचं भाजून शिना. तर तळून काढल्यामुळं धन्यात बघा या असं तेल राहतं या, त्यामुळे मी ही ताट घेतलं या. आता ही पाटीत वतून काढलं या. काय करायचं एकटीच्या मागं लय काम व वाईट, कुठलं काम करून कुठलं नाही काय कळना मला. आ
मग आपण एक काम करू की, एकीला दोघी आणू घे.
नको भया, एका नरड्याला दोन सुऱ्या कशाला वय मित्रावर असत या असत वय एवढं तेवढं. घर म्हणल्यावर भांड्याला भांड लागतच, काय ना काय कुठं ना तंटा होतो. बर जाऊ द्या, माझी चूल कशी आहे सांगा बर. ह्याला शिंदा म्हणती मला चूल आणून द्या एक, तर चूल पण आलं ना तर बघा माझी मुलकाची आपदा होती येटाच्या चुलीवर.
<laughs>
काय सांगू तुम्हाला बहिणीनो,
अहो, मसाला भाजायला म्हणल्यावर असल्या चुली पाहिजे त्या, कारण ती बारकी चूल आली की त्यात भाजणं होत नाही हो, जाळ कमी लागणार. ते आपलं घरगुती चार भाकरी करायला त्या चुली चांगल्या. पण आपला असलं एवढं मोठं साहित्य भाजायचं आणि करायचं म्हणलं तर ह्याला अशाच चुली पाहिजे त्या.
कसं आहे बघा, हे असं असं करावं लागतंय बघा, हे असं कसं आहे बहिणीनं, हाय का? अव, एका दादानं आपल्या तिखट घेतलंय मुटका इसूर, त्यांनी अक्षरशः मटणाचं कालवण करून शिना फोटो पाठवला.
फोटो पाठवलाय आपल्या. आणि भाजी एक नंबरच क्वालिटी झाली.
हा. तर आपल्या जत्रा असते त्या, म्हणजे कोणाची बोकडाची जत्रा ही असते त्या, त्यालाही आपला मुटका इसूर बर का बहिणीनं चांगला आहे का नाही चांगला? गपचिप बसताय, काय झालंय तुम्हाला? का कालचं कमी पडलंय?
गपचूप बसत नाही.
ह्याने किती पण काय पण करू द्या, काय यांना जाऊ देणार नाही बा मित्रांनो. ह्यांनी मला काय बोलायचं ते बोलू द्या. मग काय तर हवं बिल.
बरं का मित्रांनो, ज्यांनी आपला आजपर्यंत तिकट घेतलं या त्यांनी भाज्या केल्या त्या आपल्याला त्यांनी रिप्लाय पण दिले.
होय होय, तेवढा मात्र आहे बरं का.
सगळ्यांचा आपल्याला रिप्लाय चांगला आले. तर आपण तुमच्यापासून दडवून काय करत नाही हो, काय आहे ती तुमच्या देखत आहे.
हा. तर मित्रांनो, होय वा, आपल्याला कितीही झालं तर की आपलं हे बंद करा म्हणून आहे का नाही सगळं असं काय आहे ते, चालू आहे ते.
तसल्यांना भेज नाही हो.
तर मित्रांनो, ही काय आम्ही चालू केलंय, आम्हाला मेसेज येते की तुम्ही बंद करा नाहीतर बरं होणार नाही, असं काय तर मेसेज येते. तर पण कसं आहे, ज्याच्या मागं स्वामींचा हात आहे का नाही ती व्यक्ती भेटच नाही, कारण की ज्याच्या पाठीशी श्री स्वामी समर्थ आहेत ती कुणाला भेट नाही. मग किती पण मेसेज काय पण करू द्या. अहो, एवढा अंधारच, एवढी काळुकीची रात असून शिना स्वामींनी नीट सुखरूप नेलं पण आणि सुखरूप घरी पण पोच केलं, मग कशाला प्यायचा या आ?
असल्या कमेंटवर किंवा जी फोन करून बोलते ते असल्यांवर लक्ष देऊन चालत नाही आपलं. आपण जे व्यवसाय चालू केलाय ते त्यांना बंद पाडायचा आहे.
चालत नाही.
आपली प्रगती झालेली त्यांना बघवत नाही.
असू दे, आम्ही नाही बंद करणार बहिणीनं. किती पण काय पण मेसेज टाकू द्या किंवा फोन करू द्या, किती पण काय पण करू द्या, मीही बंद करणार नाही. कारण की जी माझ्या अंगात कला आहे ती जेवढं माझ्यानं शक्य होईल तेवढं मी हे करणार आहे. आ?
जेवढं शक्य होईल तेवढं करणार आहे आणि जी जुनं पारंपरिक आहे तीच करणार आहे आपण.
हा, पारंपरिक आहे तीच करणार आहे बहिणी.
कारण जुनं तीच सोनं आहे हो. जुने लोक खात होती, दष्टपुष्ट होती, शरीरानं दणकट होती, तवा रोगराया नव्हती काय.
अव देशी ती देशी बहिणीनं ऐकत नाही आणि मेन म्हणजे चुलीवरच ऐकत नाही बरं का. तुम्ही मला म्हणचाल आता तू काय तर लागली सांगायला, तर नाही मित्रांनो, चुलीवरच ऐकत नाही खायला. तुम्ही बघा.
काय बी असू दे चुलीवरलं.
आता गॅस आल्या तर मी म्हणत नाही तसं की तुम्ही चुलीवरच करा आणि खावा, तसं म्हणत नाही. पण जे काही आपलं भाजणं आहे, आपलं काळं तिखट असू द्या, तांबडं तिखट असू द्या, कुठलंही काही असू द्या. आता आमच्यात मटणं ही असते ती, आता आम्ही जाती नाही कोळ्याचं मित्रांनो. आमच्यात जास्त करून मास मटण राहत या. कसं आहे, मासेमारीचा तर पहिलाच आमचा म्हणजे वद्या आहे, आम्ही जातीनं कुळे असल्यामुळं. पण आता इथं काय आपल्यापाशी समुद्र नाही की बाबा चला समुद्राला धरा दर्यात मासा. आपण आहे आपल्या खेड्या गावात, त्यामुळं जास्त करून वशाट घरात लागतं, नाही म्हणत नाही. खरं बोलायला कुणाचं पण भ्या नाही, पण कसं असतं, मनात भक्ती आणि मनात विश्वास असेल का नाही तर देव कुठं पण धावणी तू ही ही चालू आहे. ती सगळं माझ्या स्वामींच्या कृपेनं चालू आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे, माझ्या स्वामींच्या आशीर्वादामुळे. ही माझ्याच्यानं झालं नसतं. बुद्ध्या घालणारा पण देवच आहे व आणि करायला लावणारा पण देव भगवंतच आहे. आपण.